मित्र हो, नियतीचा खेळ खूप अगाध आहे आणि राजकारणात तर त्याचं आपल्याला पावलोपावली प्रत्यंतर येत असतं. आता हेच बघा ना, नागपूरमध्ये असलेले devendra fadnavis यांना राजकारणात आणण्यासाठी त्यांचे वडील आमदार गंगाधरराव फडणवीस यांना गळ घातली होती नितीन गडकरींनी आणि त्यानंतर देवेंद्रजींच्या आईलाही समजावण्यामध्ये गडकरींची भूमिका खूप मोठी होती. devendra fadnavis राजकारणात आले, त्याआधी नगरसेवक झाले, महापौर झाले, त्यानंतर आमदार झाले, विरोधी पक्ष नेते झाले, नेते झाले आणि थेट मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर किंवा त्याच्या आसपासच गडकरींशी पंगा घेण्याचं काम हे devendra fadnavis यांनी केलं. महाराष्ट्र भाजपामध्ये दोन गट होतेच. आधी होता मुंडेंचा गट आणि त्याच्या समोर होता गडकरींचा गट. त्यानंतर मुंडेंच्या निधनानंतर गडकरींचा गट आणि फडणवीसांचा गट. हे गट हा काही भाजपला नवा विषय नाहीये, पण याच सगळ्या गोष्टींचा आपण जर विचार केला तर आत्ता ही जी गटबाजी आहे या गटबाजीचा फटका हा देवेंद्र फडणवीसांना नीट बसेल आणि केंद्रीय नेतृत्व हे गडकरींच्याच एका वंडर बॉयला याच्यासाठी नियुक्त करेल. मग तो वंडर बॉय कोण आहे, तर पुण्यामधून नुकतेच खासदार झालेले आणि त्या पाठोपाठ केंद्रीय मंत्री पदाचा मान ज्यांना मिळाला ते मुरली अण्णा मोहोळ हेच ते नेतृत्व असेल की जे devendra fadnavis यांच्या समोर टक्कर देण्यासाठी केंद्रीय नेतृत्व उभं करेल. हे जे मुरलीधर मोहोळ आहेत यांना निवडणुकीचं तिकीट मिळावं यासाठी फडणवीस यांनी प्रयत्न केले आणि ते निवडून यावे म्हणून शेवटच्या 2 दिवसात पुण्याचा अख्खा माहोल फडणवीसांनी पुण्यात 2 दिवस बसून राहून ढवळून काढला. याचं कारण काय, तर मुरलीधर मोहोळ निवडून यायला हवे होते. नियतीचा खेळ खेळ जो मी म्हणतो तो हेच आहे. आत्ता महाराष्ट्रातली भाकरी भाजपनं परतायला घेतलेली. महाराष्ट्रात जे नेते आता कार्यरत आहेत त्यांच्यावर जबाबदाऱ्या वाढवायला सांगण्यात आलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीसांचे पंख पूर्णपणे छाटण्याची ही वेळ नाही हे दिल्लीतल्या देवेंद्र विरोधी लॉबीला कळलेलं आहे. कारण अवघे 3 महिने निवडणुकांना राहिलेले आहेत. अशा वेळेला इतका मोठा रिस्की खेळ किंवा महत्वाचा निर्णय घेण्याची गरज नाही हे देखील त्यांना कळलं. पण आता devendra fadnavis यांच्या ऐवजी आणखी भविष्यात जर महाराष्ट्रात एखादा चेहरा हवा असेल तर तो चेहरा मुरलीधर मोहोळ यांचा ठरू शकतो. कसं ते मी आपल्याला सांगणार आहे. आणि आत्ता delhi नेमकं काय काय घडवतंय आणखी फडणवीसांच्या बाबतीत आणि महाराष्ट्राच्या भाजपच्या बाबतीत ते मी संक्षिप्त स्वरूपात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र.
मित्र हो, आपण आठवा, मी आपल्याला असं म्हटलं होतं, लोकसभा निवडणुकांच्या नंतर सगळ्यात जास्त सितारे गर्दिशमध्ये कोणाचे येतील तर त्या नेत्याचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. आता नेमकं तेच होतंय आणि मी जे आपल्याला सांगितलं होतं, हे काही मी भविष्यवाणी केली त्या अंगाने त्याच्याकडे बघू नका. आपल्याकडे येत असलेली वेगवेगळ्या नेत्यांकडची माहिती, वेगवेगळ्या घटकांकडे असलेला इनपुट आणि त्यातून जे काही बिटवीन the lines वाचण्याचा प्रयत्न असतो तो आपण करत असतो आणि तो प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा टाईम महाराष्ट्राचा एक प्रयत्न आहे. devendra fadnavis आज राज्य भाजपचं सगळ्यात मोठं नाव आहे, मोठा नेता आहे, मोठा चेहरा आहे. येणाऱ्या विधानसभा या फडणवीसांच्या नेतृत्वाखालीच लढल्या जातील हे देखील आता स्पष्ट झालेलं आहे. याचं कारण काय, तर आता नवं नेतृत्व उभं करायचं, त्याचा चेहरा, त्याचं सगळं काम आणि जी निवडणुकांच्या आधी घोषणा असेल, निर्णय असेल, हे सगळं करण्यासाठी जी बाबूंची लॉबी आहे ती बाबूंची लॉबी आता या क्षणाला तरी देवेंद्र फडणवीसांना रिपोर्ट करते मुख्यमंत्र्यांच्या खालोखाल, कारण ते उपमुख्यमंत्री आहेत. मग ते सरकारमधून बाहेर पडायचं म्हणत होते, तर दिल्लीने म्हणजे jp nadda आणि amit shah यांनी तसं करण्याला स्पष्ट नकार दिलेला आहे. आता devendra fadnavis आहेत हे मोदी ग्रुपचे किंवा मोदी गटाचे. आता तुम्ही म्हणाल हे काय सांगताय, भाजपमध्ये असं काय नसतं, तर तो भाजप केव्हाचाच बदललेला आहे. भाजपमध्ये मुंडे महाजन असतानाही गट होते, गडकरी मुंडे असतानाही गट होते, अगदी स्थापनेपासून त्यामध्ये गट होते. म्हणजे वाजपेयी आणि अडवाणी यांचेही स्वतंत्र वेगळे वेगळे गट होते. असो, तर ते गट असतात, हे लोकशाहीचं एक उत्तम द्योतक आहे असंही आपण म्हटलं पाहिजे. पण आता दिल्लीतला जो सगळ्यात शक्तिशाली गट आहे, सत्ता राबवणारा जो गट आहे, तो फडणवीसांवर नाराज आहे. आणि बघा, ज्या विनोद तावडेंचं तिकीट कापण्यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका ज्या देवेंद्र फडणवीसांनी बजावली होती बोरिवलीमधून, आणि तिथे सुनील राणे यांना शेवटच्या क्षणाला तिकीट देऊन तिथे निवडून आणण्यात आलं होतं, कारण तो भाजपचा बालेकिल्ला होता. तेच vinod tawde आता दिल्लीत प्रचंड ताकदवान झालेले आहेत. पण मंगळवारी जी संध्याकाळी बैठक झाली, या बैठकीमध्ये अक्षरशः devendra fadnavis यांच्या दोन्ही गरुड पंखांमधली पिसं ही केंद्रीय नेतृत्वाने एक एक करून खेचून काढायला सुरुवात केली. गरुडाची ताकद ही पंखात आहे हे जरी खरं असलं तरी त्या पंखांमध्ये असलेली पिसं कशी उपटायची हे मंगळवारी रात्री devendra fadnavis यांना नड्डा, amit shah यांनी योग्यरित्या दाखवून दिलेलं आहे. आता हे सगळं होत असताना तिथे vinod tawde नव्हते का? तर तिथे vinod tawde होते. पण vinod tawde हे एक धूर्त राजकारणी आहेत असं माझं मत आहे. अर्थात त्यांची नावं घेतली जात होती, ते पुन्हा इकडे मुख्यमंत्री म्हणून येतील वगैरे, या सगळ्या माध्यमांमधल्या कथा होत्या, त्यामध्ये फारसं काही मुद्दाच नव्हता की तसं काही होणारच नव्हतं. पण ते ठीक आहे, ते तिथपर्यंतच आपण समजू शकतो. आता devendra fadnavis यांच्या समोरची सगळ्यात महत्वाची अडचण काय आहे, तर जेव्हापासून eknath shinde आले आहेत त्या क्षणापासून devendra fadnavis यांना एका मागोमाग एक एक बाउन्सर द्यायला केंद्रीय नेतृत्वाने सुरुवात केली. आपल्याला आठवत असेल 30 जून 2022चा तो दिवस, जसं फडणवीसांनी म्हटलं की मी सत्तेत म्हणजे प्रत्यक्ष सत्तेत नसेल, सत्ता बाहेरून नियंत्रित करेन किंवा सरकार बाहेरून नियंत्रित करेन. अर्ध्या तासात निर्णय आला, एका तासात निर्णय आला आणि त्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं. हे सगळं आपल्याला माहिती आहे. आता जे राज्य भाजपमधले इतर नेते आहेत ते नेते हे सक्षम नाही आहेत हेच केंद्रीय नेतृत्वाने सांगून टाकलेले आहे. म्हणजे एक फडणवीसांचा अपवाद वगळला तर महाराष्ट्रातला कुठलाही नेता सक्षमपणे काम करू शकत नाहीये, हे पुन्हा एकदा मंगळवारच्या बैठकीत अधोरेखित झालेलं आहे. याचं कारण काय, तर याचं कारण स्वतः devendra fadnavis आहेत. देवेंद्र फडणवीसांनी आपल्या अवतीभोवती फक्त खुजे लोक उभे केले. हे जसं मी माझ्या मागच्या व्हिडिओत म्हटलं होतं तसं जे स्वतंत्रपणे काम करू शकतील अशा कुठल्याही नेत्याला किंवा घटकाला फडणवीस यांच्या समोर काम करता आलेलं नाहीये. आता हे संपूर्णपणे फडणवीसांचं अपयश आहे किंवा त्यांची चूक आहे का, तर मुळीच नाही. याचं कारण असं आहे, जे नेते म्हणजे मग pankja munde असतील, chandrashekhar bawankule असतील किंवा इतर कोणताही नेता असेल, या सगळ्या मंडळींनी देखील तितकं अभ्यासपूर्ण काम केलेलं नाही. अगदी pankja munde यांचंही उदाहरण घ्या, कारण pankja munde आणि devendra fadnavis यांचं काय चाललंय हे आपण बघितलं. त्यामुळे आता जरी चेहरा हा फडणवीसांचा असला, नेता फडणवीस असले तरी निर्णय हा पूर्णपणे सगळ्यांनी बोलून घ्यायचा आहे. जसं आपण क्रिकेटच्या सामन्यात पाहतो की विराट कोहली असेल, यष्टीरक्षक असेल किंवा इतर जे प्रमुख खेळाडू आहेत हे प्रत्यक्ष खेळपट्टीजवळ येतात, एखादा निर्णय घेतात, तो निर्णय कसा आहे हे अगदी संक्षिप्त स्वरूपात एकमेकाला समजावून सांगितलं जातं आणि त्यानंतर गोलंदाजी बदलली जाते किंवा त्यानंतर क्षेत्ररचना किंवा फिल्डिंग ही चेंज होत असते. हे आपण क्रिकेटच्या सामन्यात आपल्या दूरचित्रवाणीच्या पडद्यावर बघत असतो. आता भाजपमध्ये सगळं तसंच होणार आहे. सब कुछ देवेंद्र हे आता चालणार नाही, हे केंद्रीय नेतृत्वानं स्पष्टपणे बजावून टाकलेलं आहे. आता मंगळवारी ही बैठक झालेली आहे, ज्याला अश्विनी वैष्णव आणि धर्मेंद्र प्रधानही होते, vinod tawde होते, पण त्यांनी इळीमिळी गुपचिळी घेण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी केला, कारण त्या बैठकीत त्यांना काही बोलायचंच नव्हतं. त्यांना जे करायचं होतं ते त्यांनी याच्या आधी केलेलं आहे आणि ते भविष्यातही करणार आहे. आता या समितीची बैठक म्हणजे ही जी कोर टीम आहे यांची बैठक मुंबईमध्ये शनिवारी होणार आहे. त्या दिवशी देखील काही महत्वाचे निर्णय येतील आणि सगळ्यात महत्वाचा devendra fadnavis यांचा घात जर कोणी केला असेल तर तो घात माध्यमांनी केलाय, प्रसार माध्यमांनी केलाय. जे केंद्रामध्ये मोदी मीडियाच्या बाबतीत बोललं जातं तेच इकडे फौजे देवेंद्र किंवा देवेंद्र टीम किंवा स्क्वॉड देवेंद्र अशा वेगवेगळ्या नावांनी पत्रकारांचे पुंजके आणि पत्रकारांचे चमू बनवण्याचं काम भाजपमधल्या काही नेते मंडळींनी केलं. त्याच वेळेला भाजपची जी प्रसार माध्यमांची यंत्रणा आहे, समाज माध्यमांची यंत्रणा आहे, ती अत्यंत कुचकामी ठरली. काही विशिष्ट पत्रकारांकडेच बातम्या द्यायच्या, त्यांनाच पत्रकार परिषदांना बोलवायचं, त्यांनाच सगळ्या गोष्टी द्यायच्या, त्यांच्या भोवतीच आपली बातमी आणि पक्ष हा केंद्रित राहील अशा पद्धतीची जी व्यूहरचना devendra fadnavis यांनी गेल्या काही काळामध्ये केली होती त्याला देखील खीळ बसवण्याचा प्रयत्न हा काही अगदी मोजक्या शब्दातून केंद्रातल्या नेतृत्वाने केलेला आहे. आता देवेंद्र फडणवीसांवर ही वेळ का आली तर त्याचं उत्तर देखील हे केंद्रीय नेतृत्वाने दिलेलं आहे. याचं कारण असं आहे की केंद्रीय नेतृत्वाने हे सगळं करत असताना त्यांना देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा माहीत नाहीये का, त्यांना देवेंद्र फडणवीसांचं काम माहीत नाहीये का, तर त्यांना ते माहिती आहे आणि ते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. देवेंद्र फडणवीसांना जे जमलं ते शरद पवारांनाही जमलेलं नाहीये. 2014 मध्ये फडणवीसांच्या नेतृत्वाखाली 123 आमदार निवडून आले आणि 2019ला 105 आमदार निवडून आले. फडणवीसांनी आणखी काय केलं तर फडणवीसांनी आणखी केंद्रीय नेतृत्वाच्या आशीर्वादाने जे वेगवेगळे साखर कारखान्यांचे, सूतगिरण्यांचे, बँकांचे किंवा वेगवेगळ्या भागातले जे महाराष्ट्रातले संस्थानिक जी कुटुंब होती किंवा जे नेते होते त्या सगळ्यांना भाजपच्या जवळ आणण्याचा प्रयत्न केला आणि एक सक्षम भाजप बनवण्याचा त्यांचा तो प्रयत्न होता. अर्थात हा सक्षम भाजप बनत असताना तो भाजप हा डागाळलेला होता हे देखील devendra fadnavis यांच्या कार्यशैलीवरून आपल्या लक्षात येईल. आणि केंद्रीय नेतृत्वाने त्यांना तशी जबाबदारी दिली होती, त्यांना तशी मोकळीक दिली होती, पण आता अशी मोकळीक ही केंद्रीय नेतृत्व devendra fadnavis यांना देणार नाही. आता देवेंद्र फडणवीसांना हे सगळं का मिळालं? कारण गडकरींचे आशीर्वाद, गडकरींची निवड ही अत्यंत योग्य होती, उत्तम शिक्षण, अत्यंत चांगलं वक्तृत्व आणि देवेंद्र फडणवीसांच्या आड जर काय आलं असेल तर त्यांची ब्राह्मण ही जात. पण आता जो नवा नेता केंद्रीय नेतृत्व निवडतंय त्याच्या आड ती जात येणार नाही हे मी आपल्याला सांगतो. हा नवा नेता कोण असेल तर त्याचं नाव आहे मुरलीधर उर्फ मुरली अण्णा मोहोळ. आता तुम्ही म्हणाल हे तुम्ही काय सांगताय, तर तेही मी आपल्याला सांगतो. मुरलीधर मोहोळ यांचे पॉलिटिकल गॉडफादर हे देवेंद्र फडणवीसच आहेत आणि त्यामुळे आता केंद्रात मंत्री असलेले मुरलीधर मोहोळ हे मराठा आहेत.
ते पुण्यातून येतात. पश्चिम महाराष्ट्र जो भाजपला सतत आपल्याकडे ठेवावा असा वाटतोय त्या पश्चिम महाराष्ट्रातून ते येतात. त्याचप्रमाणे ते सधन आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यासारख्या शहरात असताना त्यांची प्रतिमा स्वच्छ आहे. त्यांच्यावर इतर कोणतेही आरोप किंवा कोणतेही डाग हे पडलेले दिसत नाहीत, जसे देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत होतं. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तरुण असल्यामुळे धावपळ करू शकतो, धडपड करू शकतो, पक्ष बांधू शकतो, तरुणांना आणि त्याचप्रमाणे ज्येष्ठांनाही जवळ घेऊन काम करू शकतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तो पसंदीदा चेहरा ठरू शकतो. पुण्यासारख्या ज्येष्ठांच्या आणि श्रेष्ठांच्या शहरातून आल्यामुळे मुरलीधर मोहोळ यांचे पाय तसे जमिनीवर आहेत. ग्रामीण भागातल्या ढबमध्ये पण बोलण्याचं त्यांना उत्तम कौशल्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेते सांगतात त्या पद्धतीनं काम करण्याची त्यांची तयारी आहे. आता हीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांकडे देखील होती, पण devendra fadnavis हे मूळचेच प्रचंड कुशाग्र बुद्धीचे होते. त्यामुळे नेतृत्वाने सांगितल्याच्या वरती त्याचे परिणाम काय होतील हे बघून स्वतःच्या राजकारणाची मांडणी करण्याचं कामही देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे आणि बहुधा तेच त्यांच्या अंगलट आलेलं आहे. आता काहीही असलं तरी devendra fadnavis यांना या निवडणुकीचा नेता म्हणून निवडण्यात आलेलं आहे, पण जरी ते नेता असले तरी त्यांना निर्णयाची जी काही ऊर्जा घ्यावी लागणार आहे ती वेगवेगळ्या भागातल्या नेत्यांकडूनच घ्यावी लागणार आहे. मग कदाचित ते सुधीर मुनगंटीवार असतील, मुंबई आणि MMRDA साठी ashish shelar असतील, विदर्भासाठी मुनगंटीवार आहे, मराठवाड्यासाठी pankja munde असतील, chandrashekhar bawankule असतील, अशी सगळी मंडळी ही एकत्र घेऊन devendra fadnavis यांना काम करावं लागणार आहे. आणि त्यामुळे येणारा काळ हा देवेंद्र फडणवीसांसाठी आणखी कठीण असणार आहे, कारण एका बाजूला शिंदे आणि पवार यांना कसं झेलायचं हा एक मुद्दा, दुसऱ्या बाजूला निर्ढावलेली आणि निगरगट्ट झालेली बाबूशाही किंवा सरकारी सनदी अधिकाऱ्यांची लॉबी ती देखील आता देवेंद्र फडणवीसांना फारसं जुमानताना दिसत नाहीये, त्यांचं ऐकताना दिसत नाहीये. या सगळ्यातून महाराष्ट्र भाजपकडे कसा ठेवायचा याची अग्निपरीक्षा ही आता देवेंद्र फडणवीसांना द्यावी लागणार आहे. आणि त्याच वेळेला नियती आपलं वर्तुळ पूर्ण करणार आहे. जे फडणवीसांनी गडकरींच्या बाबतीत केलं ते कदाचित केंद्रीय नेतृत्व मुरलीधर मोहोळांच्या माध्यमातून फडणवीसांच्या बाबतीत करेल आणि त्याचा मूक साक्षीदार होण्याचा मान हा vinod tawde यांच्याकडे असेल. मित्र हो, हे कुठलंही रंजक वर्णन नाही. महाराष्ट्राच्या भाजपमध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये घडणाऱ्या घडामोडींचे हे संकेत आहेत. आपल्याला काय वाटतंय, जे फडणवीसांनी गडकरींच्या बाबतीत केलं तशाच पद्धतीत मुरलीधर मोहोळ हे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र भाजपचा एक वेगळा तरुण तडफदार चेहरा होऊ शकतात का?
आत्ता लोकसभा निवडणुकांनंतर devendra fadnavis यांचा डाऊनफॉल सुरू झालाय का? निर्ढावलेली बाबूशाही आणि भ्रष्ट किंवा पक्षपाती माध्यमं यांनी devendra fadnavis यांचं नुकसान केलंय का? आपण आपल्या या व्हिडिओचा आपण हा व्हिडिओ पाहिला असेल, कठीण मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो आणि तो जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओबद्दलची आपली जी काही मतं असतील ती आपण संसदीय शब्दांमध्ये आणि सभ्यतेने या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा आणि त्याच वेळेला या व्हिडिओच्या खाली असलेलं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायलाही आपण विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशाच काही अचूक, बिनधास्त आणि थेट माहिती पूर्ण व्हिडिओंसाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.